Shree Swami Samarth. तुम्हा सगळ्यांचे आपल्या swami sutra चॅनलवर मनापासून स्वागत. स्वामी भक्त हो, आज पुन्हा एकदा तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ घेऊन आलेली आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण गुरुवारविषयी जाणून घेणार आहोत. अर्थात उद्या गुरुवार आहे आणि आपण गुरुवारचे स्पेशल आपले व्हिडिओ दर गुरुवारी येतच असतात किंवा मग आदल्या दिवशी बुधवारी येत असतात, कारण बऱ्याचदा गुरुवारी टाकलेले व्हिडिओ लगेचच्या लगेच बघितले जात नाही, म्हणून मग एक कंप्लेंट होती की अगोदर व्हिडिओ बनवायचा, म्हणून आजच आपण गुरुवार संबंधीचे दोन व्हिडिओ बनवलेले आहे. सकाळचा व्हिडिओ जर तुम्ही बघितला नसेल तर आवर्जून तोही व्हिडिओ बघा. आणि आत्ताच्या व्हिडिओमध्ये आपण गुरुची कृपा होण्यासाठी एक छोटीशी सेवा जाणून घेणार आहोत. हे बघा, आपल्याला ती सेवा केल्यानंतर आपल्या ज्या काही अडचणी आहेत त्या सुटण्यासाठी मदत होणार आहे. जसं की नोकरी व्यवसायासंबंधी काही अडचण असेल तर ती दूर होण्यासाठी मदत होईल, किंवा मग घरातले काही म्हणजे काही प्रॉब्लेम असेल तर ते दूर होण्यासाठी देखील आपल्याला मदत मिळेल, किंवा आपल्याला काही शारीरिक प्रॉब्लेम असेल. आता शारीरिक प्रॉब्लेम म्हणजे काय, तर सतत आपलं काहीतरी दुखत असणं किंवा मग सतत आपल्या बाबतीत काही ना काही घडत असणं, निगेटिव्हिटी, किंवा मग आपलं मन नेहमी नाराज असणं. आता नैसर्गिक बदल झाल्यानंतर आपण जसं आजारी पडतो, सर्दी खोकला ह्या गोष्टी कॉमन आहे, त्या होऊ शकणार, म्हणजे नैसर्गिक बदल झाले तर हवामानाचा परिणाम आपल्यावर होतोच. परंतु या व्यतिरिक्तचं मी बोलत आहे, या व्यतिरिक्त जर सतत तुम्हाला नैराश्य येतं किंवा सतत काहीही कारण नसताना तुम्ही आजारी पडतात किंवा महत्त्वाचं काहीतरी काम निघालं की म्हणजे तुमची शरीर प्रकृती बिघडली म्हणजे बिघडली, असं जर सतत होत असेल तर आवर्जून आजची ही जी एक सेवा आहे ती करायला सुरुवात करा. तुम्हाला दत्त महाराजांची कृपा तुमच्यावर होईल आणि दत्त महाराज जर आपल्या पाठीशी असतील, आता दत्त महाराज म्हणजे आपले स्वामी महाराजच, जर हे आपल्या पाठीशी असतील तर त्यांच्या कृपेचा आपल्या आजूबाजूला कवच तयार होत असतं आणि हे कवच आपलं संरक्षण करत असतं, त्यामुळे त्यांची सेवा करणं गरजेचं आहे. आता नित्यसेवा म्हटलं तर नित्यसेवेमध्ये रोज स्वामींचे श्री स्वामी चरित्र सारामृतचे क्रमशः 3 अध्याय आणि 11 माळा जप, किंवा 11 माळा जर करणं शक्य नसेल तर कमीत कमी 3 माळा जप तुम्हाला करायच्याच आहे. हे मागील व्हिडिओमध्ये आपण जाणून घेतलेलं आहे. या व्यतिरिक्त तारक मंत्राची सेवा आहे किंवा अशा भरपूर सेवा आहे, त्या तर आपल्याला करायच्याच आहे, पण त्यामध्ये अजून एक सेवा ॲड करायची आहे. ती कशी, तर फक्त 2 मिनिटाची सेवा आहे, अजिबात मोठी सेवा नाही, तुमचा फार वेळ अजिबात जाणार नाही. आता ही सेवा तुम्हाला गुरुवारपासून सुरू करायची आहे. आता हा व्हिडिओ जर तुम्ही आज बघत असाल तर तुम्ही उद्याच्या गुरुवारपासून सुरू करा किंवा मग इतर कुठल्याही गुरुवारपासून तुम्ही हे सुरू करू शकतात. तर आपल्याला ती सेवा कशाची करायची, तर गुरुचरित्राची. आता गुरुचरित्र नाव ऐकल्यावर तुम्ही घाबरू नका, कारण गुरुचरित्राचं पारायण करण्याची भरपूर जणांची इच्छा असली तरीही त्यांना ते करणं शक्य होत नाही, कारण त्याचे तसे नियम आहे किंवा वेळ म्हणजे ते करायला वेळ लागतो, नियमधर्म पाळणं प्रत्येकाला शक्य होत नाही, घरामध्ये थोडीशी जागा कमी पडते, म्हणून ह्या गोष्टी आपण नाही पाळू शकत. पण त्याच गुरुचरित्रातले म्हणजे सगळे जे अध्याय आहे ना, 1 ते 53 अध्याय, आता 53वा अध्याय सगळी काही सांगतच आहे, सगळ्या 52 अध्यायांचं थोडक्यात त्यामध्ये वर्णन केलेलं आहे. पण 1 ते 52 जे अध्याय आहे ते प्रत्येक अध्याय आपल्या अडचणी सोडवण्यासाठी आहे. प्रत्येक अध्यायाचा अर्थ वेगळा आहे किंवा प्रत्येक अध्यायाचं महत्त्व वेगळं आहे. आपल्या आयुष्यातील ज्या समस्या असतात त्यांच्याशी निगडीत ते अध्याय आहे आणि जसे जसे आपण अध्याय वाचणार आहोत तसा तसा आपल्याला लाभ मिळणार आहे. आता <clears throat> असाच गुरुचरित्रातील एक अध्याय आहे जो आपल्याला आवर्जून वाचायचा आहे. त्याने होणार काय आहे तर सोप्या भाषेत सांगायचं तर तुम्हाला त्या अध्याय वाचल्यामुळे तुमच्यावर गुरुची कृपा होणार आहे. आता गुरुची कृपा आपल्यावर झाली ना तर मग विषयच येत नाही. गुरुची जर आपल्यावर कृपा झाली, आपल्याला गुरुबळ जर मिळालं ना तर मग आपल्याला बाकीच्या समस्यांना सामोरं जाण्याला आपोआपच बळ मिळत असतं. ही एक गोष्ट तुम्हाला लक्षात घ्यायची आहे. त्यामुळे गुरुचरित्रातील तो एक अध्याय आपल्याला आवर्जून वाचायचा आहे. आता गुरुचरित्रातील कोणता अध्याय आहे तर गुरुचरित्रातील आहे 9वा अध्याय. 9व्या अध्यायाचं महत्त्व इथून मागे 1-2 व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. त्यासंबंधीची जी धोब्याची कथा आहे ती देखील सांगितलेली आहे. आता तुमचा वेळ घेणार नाही. तुम्ही ऐकलेली असेल किंवा तुम्ही गुरुचरित्र पारायण केलं असेल तर तुम्ही ते वाचलेलं देखील असेल. पण ज्यांनी कोणी ऐकलं नसेल तर तुम्ही तुमच्याकडे मोबाईल आहे, तुम्ही गुगलवर सर्च करा 9वा अध्याय मराठीत, त्याचा सगळा अर्थ तुम्हाला त्या ठिकाणी वाचायला मिळेल. तर त्यामध्ये त्या धोब्यावर गुरुची कृपा झालेली होती आणि गुरुच्या कृपेने त्याला पुढचा जो जन्म मिळाला तो राजाचा मिळाला होता. आणि त्याने फक्त गुरूंकडे एवढंच मागितलं होतं की तुमची कृपा माझ्यावर राहू द्या आणि तुमची प्रत्येक जीव म्हणजे प्रत्येक मला जो जो जन्म मिळेल त्या जन्मामध्ये मला तुमची आठवण राहू द्या, आपली भेट होऊ द्या, असंच त्याने सांगितलेलं होतं आणि अगदी तसंच घडलं. एकंदरीत काय तर गुरुची कृपा त्या धोब्यावर झाली, त्याच्यावर जशी कृपा झाली तशी आपल्यावर कृपा होण्यासाठी आपल्याला हा अध्याय वाचायचा आहे. रोजच्या रोज हा अध्याय वाचायचा आहे. वाचायला फक्त 2 मिनिट लागणार आहे, जास्तीत जास्त 5 मिनिट म्हणा, पण अगदी कमी वेळामध्ये आपल्याला तो अध्याय वाचता येणार आहे. त्यामुळे आवर्जून ह्या एका सेवेचा तुम्ही समावेश करा. आता हे महिलांनी वाचायचं की पुरुषांनी, तर या ठिकाणी महिलांना वाचायला देखील अजिबात बंधन नाही. खरं तर गुरुचरित्र पारायण महिलांनी करावं की नाही करावं हा देखील बऱ्याच जणांना प्रश्न पडतो. त्याची कारणं देखील मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलेली आहे. आता महिलांनी का करू नये तर त्याची देखील तशी कारणं आहे. आपण लगेच त्याला म्हणजे निगेटिव्ह गोष्टी बघायच्या नाही की मग हां असं कुठे असतं का महिला वाचत नाही, तर त्यांची तशी कारणं आहे म्हणून ते आपल्याला वाचायला सांगत नाही. आणि आपण का वाचावं याची देखील कारणं दिंडोरी प्रणित गुरुचरित्र अध्याय आहे ना त्यामध्ये गुरुचरित्र जो ग्रंथ आहे ना त्यामध्ये सांगितलेला आहे. तर तो व्हिडिओ जर तुम्हाला बघायचा असेल तर आपल्या चॅनलला जाऊन तुम्ही शोधून ऐकू शकतात. तर असो, आता अशा पद्धतीने महिला, पुरुष, विद्यार्थी देखील हा अध्याय वाचू शकतात. नक्कीच प्रत्येकाला वाचणं सोपं जाणार आहे. नियम याचे काहीही नाही. फक्त जर तुमच्या घरामध्ये मांसाहार होत असेल तर एक काळजी घ्यायची आहे की अध्याय सकाळीच वाचून घ्यायचा, म्हणजे मांसाहार करण्याच्या अगोदर. असंही आपण ज्या सेवा करतो ना त्या शक्यतो सकाळी सकाळी करून घ्यायच्या, म्हणजे आपलं जे खाणंपिणं जे असतं ना ते होण्याच्या अगोदरच, इतर वेळेसही करायला हवं. पण रोज जरी शक्य नसेल तरीही तुम्ही ज्या दिवशी तुमच्या घरात मांसाहार बनणार आहे त्या दिवशी तरी हा अध्याय आपल्याला अगोदर वाचून घ्यायचा आहे आणि मग त्यानंतर तुमच्या घरामध्ये जे काही होत असेल ते म्हणजे करू शकतात. अशा पद्धतीने मला या ठिकाणी सांगायचं आहे. आता या ठिकाणी मांसाहाराला प्रोत्साहन देणं हा माझा अजिबात उद्देश नाही, परंतु भरपूर अशी घरं आहे ज्यांच्या घरामध्ये पूर्वीपासून मांसाहार केला जात आहे आणि अचानक सोडणं त्यांना शक्य होत नाही. तर बघा, तुम्ही सेवेत आला आहात, तुम्ही जर सेवा मनापासून केली, सातत्याने केली तर हळूहळू मांसाहाराची जी इच्छा आहे ती आपोआप स्वामी महाराज कमी करणार आहे. त्यामुळे घाबरण्याचं कारण नाही की सेवा करू की नको, सेवा करायला कुणालाही बंधन घातलेलं नाही. तर अशा प्रकारे 9वा अध्याय वाचायला गुरुवारपासून सुरुवात करा आणि त्याचे लाभ घ्या, गुरुचं पाठबळ तुमच्याकडे मागवून घ्या. तर स्वामी भक्त हो, माहिती कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. अशीच नवनवीन माहिती जाणून घेण्यासाठी आपल्या swami sutra चॅनलला सबस्क्राईब करा. त्यासोबतच शेजारचं बेल बटन आवर्जून प्रेस करा, जेणेकरून नवीन आलेला व्हिडिओ तुमच्यापर्यंत सगळ्यात लवकर पोहोचेल. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसोबत नवीन माहिती घेऊन. तोपर्यंत बोलत राहा श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.